नमस्कार बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, केंद्र सरकारने 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना असे या योजनेचे नाव आहे. ही योजना सध्या सरकारने जाहीर केली असून महिनाभरात ती लागू करण्यात येण्याची शक्यता आहे. बांधवांनो, 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत आधीच समाविष्ट असलेल्या कुटुंबांना त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठासाठी 5 लाख रुपयांची टॉपअप म्हणजेच अतिरिक्त कव्हरेज मिळणार आहे. हे इतर कुटुंबियांसोबत शेअर होणार नाही. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी व नवीन नवीन सरकारी योजनांच्या माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.